नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा, मराठा समाजाची मागणी. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मराठा समाजाचा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या. रांजणी, तालुका कवठे महांकाळ येथील मराठा समाज बांधवांनी आज अत्यंत आक्रमक होत कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्याकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर मराठा समाजाची फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. रांजणी येथील मराठा समाज बांधवांनी गावापासून मोटरसायकल रॅली कवठे महांकाळ तहसीलदार कार्यालयापर्यंत काढण्यात आली. यावेळी पोलीस ठाण्यासमोर मराठा समाज बांधवांनी आक्रमक होत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी सुमारे एक तासाहून अधिक वेळ ठिय्या मारला होता. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी मराठा समाजातील बांधवांना आम्ही वरिष्ठांशी याबाबत चर्चा करू व तसा निर्णय आपणाला कळवू असे सांगितल्यानंतर मराठा समाज बांधवांनी आंदोलनाची सांगता केली. मराठा समाज बांधवांनी केलेल्या मागण्या आम्ही प्रशासनाला कळवू असे आश्वासन तहसीलदार अर्चना कापसे व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी दिले आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना गुणवत्ता असूनही नोकरी मिळत नाही, तसेच आर्थिक अडचणीमुळे पुढे शिकता देखील येत नाही. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळणे ही काळाची गरज बनली आहे. गेली अनेक वर्षे मराठा समाज आरक्षण मिळविण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करीत आहे, परंतु कोणत्या सरकारला आरक्षण द्यायचे नाही किंवा आरक्षण दिले तर फसवे आरक्षण द्यायचे व समाजामध्ये भांडणे निर्माण होतील अशी स्थिती निर्माण करायची केली गेली. कित्येक वर्ष मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी शांततेत आंदोलन करीत असताना व आंदोलनस्थळी भजन व कीर्तनात गुंग असलेल्या महिला व पुरुष आंदोलकांवर पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज व गोळीबार केला. सदरची घटना वरिष्ठांच्या आदेशाशिवाय होणे अशक्य आहे, त्यामुळे त्याचीही चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच कुणबी मराठ्यांच्या सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ असा शब्द देऊन तो शब्द पाळला नाही व खोटे आश्वासन दिले म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी लेखी मागणी तहसीलदार अर्चना कापसे व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना करण्यात आले आहे. त्यासोबत मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लावलेली एस आय टी चौकशी विनाअट मागे घ्यावी. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी कुणबी मराठ्यांच्या सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ असा शब्द देऊन तो शब्द पाळलेला नाही म्हणून त्यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती झालेला लाठी हल्ला कोणाच्या आदेशाने झाला याची चौकशी झाली पाहिजे. सरसकट मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालेच पाहिजे. शासनाने सध्या दिलेले दहा टक्के आरक्षण न्यायालयात टिकेल याची जबाबदारी शासनाने घ्यावी. यापूर्वी देखील दाखल केलेल्या चौकशीबाबत श्वेतपत्रिका काढून समाजापुढे मांडाव्यात. आरक्षणाचा तिढा सुटेपर्यंत सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना रांजणी गाव बंद राहील. मराठा समाज आंदोलनावेळी दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत. यांसह तेरा मागण्या मराठा समाज बांधवांनी लेखी निवेदनाद्वारे केलेले आहेत. यावेळी मराठा समाज बांधवांनी तहसीलदार अर्चना कापसे यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन देऊन कवठे महांकाळ पोलीस ठाण्याकडे घोषणा देत जुने बस स्थानक ते पोलीस ठाण्यापर्यंत रॅली काढली. पोलीस ठाण्यात मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने आल्यानंतर पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर समाज बांधवांसमोर गेले. त्यांनी आपल्या मागण्या प्रशासनाला कळवू, या संदर्भात आमची वरिष्ठांची चर्चा सुरू आहे, जो निर्णय होईल तो आपणास कळविण्यात येईल असे सांगितले. परंतु मराठा समाज बांधव अत्यंत आक्रमक होते. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री यांच्यावर मराठा समाजाची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा आत्ताच दाखल करा म्हणून ठिय्या मारला. सुमारे एक तासाहून अधिक वेळ मराठा समाज बांधव पोलीस ठाण्यासमोर बसून होते. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्याशी किशोर पाटील, उदय भोसले, श्रीहरी भोसले, जीवन भोसले, पांडुरंग पाटील यांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याबाबत चर्चा केली. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी मी वरिष्ठांशी याबाबत बोलून घेईन, जो निर्णय होईल तो तुम्हाला मी दोन ते तीन दिवसामध्ये कळवेन असे सांगितल्यानंतर मराठा समाजातील प्रमुखांनी व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी मराठा समाजाला आश्वस्त केल्यानंतर सदरचे आंदोलन मराठा समाज बांधवांनी पाठीमागे घेतले. याप्रसंगी किशोर पाटील, उदय भोसले, जीवन भोसले, पांडुरंग पाटील, बंटी भोसले, सोसायटीचे चेअरमन तुकाराम पाटील, संतोष पवार, हनुमंत भोसले, श्रीहरी भोसले, अरुण भोसले, पोपट भोसले, सुनील पवार, संभाजी पवार, बाळासाहेब भोसले, शंकर भोसले, कैलास पाटील, विश्वनाथ पाटील, दीपक बाबर, प्रवीण देसाई, संग्राम भोसले, वैभव भोसले, अमोल भोसले, सचिन भोसले, चंद्रकांत पाटील, विजय भोसले, आप्पासाहेब भोसले, अनिल पवार, संदीप भोसले, सागर भोसले, आप्पा भोसले, योगेश जाधव, रोहित चव्हाण, विजय चव्हाण, विक्रम पाटील, विशाल भोसले यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.